लोक लिसन अँड से अ लायन वॉस, स्लीपिंग अ माउस वॉज प्लेअर बाय द लायन कॉट द माउस लेट मी गो प्लीज आय शॅल हेल्प यू आय एम बेग यू आर स्मॉल यु कॅन हेल्प मी बट गो अवे बघा ऐका आणि म्हणा एक सिंह झोपला होता जवळच एक उंदीर खेळत होता सिन्हाने उंदीर पकडला कृपया मला जाऊ द्या मी तुला मदत करेन मी मोठा आहे तू लहान आहेस तू मला मदत करू शकत नाहीस पण निघून जा द लायन वॉज कॉट इन अ नेट इट रॉल द लिटल माउस कम द द रोप्स लायन वॉज फ्री थँक यू सिंह जाळ्यात अडकला तो गर्जना करत होता छोटा उंदीर आला त्याने दोरी खाल्ली सिंह मोकळा झाला धन्यवाद लिसन सिंग एन अन ए पटेटो वड इन द पॅन वन वेन पॉप अँड दॅंग फिंगर्स ऐका गा आणि अभिनय करा पाच बटाट्याचे वडे तव्यावर तळत आहे एक फुटला आणि दुसऱ्याचा मोठा आवाज झाला तीन बटाट्याचे वडे तव्यावर तळत आहे एक फुटला आणि दुसऱ्याचा मोठा आवाज झाला एक बटाट्याचे वडे तव्यावर तळत आहे तो फुटला आणि तव्यावर धमाकेदार झाला ऐका आणि दाखवा पाच बोटे चार बोटे सात बोटे लुक ॲट द पिक्चर्स अँड पिक्चर वेअर इज द कॅट ऑन द टेबल अंडर द टेबल नियर द टेबल इन द बॉक्स विथ द किचन्स चित्रे पहा आणि पुन्हा म्हणा मांजर कुठे आहे टेबलावर टेबलाखाली टेबलाजवळ बॉक्समध्ये जवळ मांजरीच्या पिल्लांसह लुक से अँड लर्न प्लाव, योक, काट, ुलेट्स टूल्स स्पेड हो, होहा म्हणा आणि शिका बुजगावणे नांगर, जू ढोर गाडी चाक बैल अवजारे खोर कुदळ कुडाळ विळा